मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी यशवंतराव चव्हाण पहिल्यांदा 1 मे 1960ला जेव्हा विराजमान झाले, तेव्हा काही जणांनी त्यांचं कौतुक केलं, काही जणांना त्यांची गोष्ट आवडली, काहींना ती आवडली नाही. त्यामुळे त्यांना अनेकांच्या टीकेचं धनी व्हावं लागलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांच्या लेखणीशिवाय अधुरा असेल अशा आचार्य अत्रेंनी मात्र यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले हे त्यांना काही रुचलं नाही. त्यांनी यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात आपल्या भावना ह्या कागदावरती उतरवल्या. आचार्य अत्रेंनी निपुत्रिक यशवंतरावांच्या हातात महाराष्ट्राची धुरा ह्या मथळ्याखाली एक मोठा अग्रलेख लिहिला. या अग्रलेखात यशवंतराव चव्हाण यांच्यावरती खालच्या भाषेत टीका करण्यात आली होती. म्हणजे कुणालाही राग यावा अशी ती टीका होती. या अग्रलेखात सर्वत्र खळबळ माजवली त्या काळातल्या राजकारणामध्ये. तेव्हा यशवंतरावांनी हा अग्रलेख वाचला तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. पण त्यांनी यशवंतरावांनी अत्रेंना लगेच उत्तर देणं त्या ठिकाणी त्यांनी टाळलं. दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण यांनी अत्रेंना फोन केला आणि यशवंतराव म्हणाले, अत्रे साहेब, तुम्ही म्हणता मी निपुत्रिक आहे, पण अहो मी निपुत्रिक नाही. चले जाओच्या चळवळीवेळी मला पकडण्यासाठी पोलिसांनी माझ्या घरावरती धाड टाकली होती. त्यावेळी माझी पत्नी वेणू गरोदर होती. इंग्रजांच्या हाताला मी लागलो नाही, त्याचा राग त्यांनी माझ्या पत्नीवरती म्हणजेच वेणूवरती काढला. त्यांनी वेणूच्या पोटावरती काठी मारली. या सगळ्यात तिच्या पोटात असलेला गर्भ पडला. तसेच गर्भाशयाला देखील दुखापत झाली आणि त्यामुळे मला पुढे मूल होण्यासाठी अडचणी आल्या. मित्रांनो, अशा प्रकारचं यशवंतरावांनी फोनवरती त्यांना आचार्य अत्रेंना सांगितल्यानंतर आचार्य अत्रेंचं मन हेलावून गेलं. त्यांना आपली चूक लक्षात आली. त्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता यशवंतराव चव्हाणांची माफी मागितली आणि दुसऱ्या दिवशी यशवंतरावांच्या घरी जाऊन त्यांनी वेणूताईंसमोर अक्षरशः पश्चाताप व्यक्त केला. त्यांना अश्रू अनावर झाले. मित्रांनो, पुढील जाहीर सभेत त्यांनी यशवंतराव चव्हाणांची अनेकदा माफी देखील मागितली. हे तत्कालीन काळातलं, हे त्या काळातलं यशवंतराव चव्हाणांचं राजकारण होतं मित्रांनो. पण त्यांनी कशा प्रकारचं राजकारण केलं हे त्याला सुसंस्कृतच राजकारण म्हटलं जाईल. मित्रांनो, काल ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकरांनी राजाराम पाटलांवरती टीका केली, म्हणजे जयंत पाटलांवरती त्यांनी जी टीका केली, ज्या राजाराम पाटलांचं नाव ते सारखं सारखं घेत होते, ते राजाराम पाटील त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता त्यांच्या शालेय जीवनामध्ये. आता मित्रांनो, मला सांगा, अशा माणसावरती अशा प्रकारची इतक्या खालच्या पातळीवरची टीका महाराष्ट्रात होत असेल तर महाराष्ट्राचं राजकारण खरंच किती खालच्या पातळीवरती गेलंय आणि हे ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते ही लोकांना मान्य आहे का?